Bhagyavan Striyanchi नऊ लक्षणे. पहिली गोष्ट म्हणजे भाग्य हे कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणे ज्या स्त्रियांचे कपाळ मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य दीर्घकाळ असते, त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश मिळते. गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असत, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असत, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन व संपत्ती घेऊन जातात. भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ व मान आणि प्रतिष्ठा या महिला त्यांच्या पतीच्या घरी लग्न करून गेल्यावर घेऊन जातात. यांना देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिसरे लक्षण असे की ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब, सडक व दाट असतात, त्यांच्या पतीला अगदी प्रत्येकामध्ये यश मिळते असे आपले समुद्रशास्त्र सांगते. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने सर्वांचे मन जिंकून घेतात व घरातील प्रत्येकाची काळजी घेतात व सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी झटत असतं. चौथे लक्षण असे की ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते, अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षक असतात, त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. अक्षय धार्मिक प्रवृत्ती असणाऱ्या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा विचार करतात. पाचवे भाग्यशाली लक्षण असे की ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाचे असतात, त्यामुळे त्या अतिशय छान संसार करतात. या महिला त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात. सातवे लक्षण असे की चेहऱ्याचे सौंदर्य डोळ्यांनी खुलत असे. ज्या महिलांच्या डोळ्यात सुंदर, तेजस्वी व चमकदार असे स्त्रिया खूपच भाग्यश्री असतात. अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व त्या स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची साथ देतात. आठवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे दात पांढरे शुभ्र सरळ रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. त्या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान छोटी असते त्या स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. ही लक्षणे आपल्यातही आहेत का हे तपासून पहा आणि असेल तर तुम्ही नक्की भाग्यवान असाल.